माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे आणि ज्या संपूर्ण याद्या ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आलेले आहे. तर या 50 लाख अपात्र महिलेमध्ये कोणकोणत्या महिला असणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. महिलांना संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर यामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे, ज्या महिला पात्र नसून त्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना या ठिकाणी आता अपात्र करायला सुरुवात झालेली आहे आणि याची याद्या पण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आलेले आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 62,000 महिला अशा आहेत ज्या महिलांच्या परिवारामध्ये 2 पेक्षा जास्त लाभ घेतलेला आहे, म्हणजे 3 लाभ घेतलेले आहे. तर अशी संपूर्ण महिलाची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता तुमच्या परिवारामध्ये कोणी 3 लाभ घेत असेल तर आता तुमची योजना या ठिकाणी पूर्णपणे बंद केलेली आहे. तर आता हे सुरू होण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 महिने या ठिकाणी कालावधी लागू शकतो. तर ज्या महिलांच्या परिवारामध्ये 3 लाभ घेणे सुरू आहे का 3 पेक्षा जास्त लाभ घेणे सुरू आहे, तर आता अंगणवाडी सेविका तुमचा सर्वे करणार आहे आणि ज्या ज्या महिलांच्या घरी 2 पेक्षा जास्त लाभ घेत असेल तिचे लाभ बंद करण्यासाठी सांगितले जाणार आहे. जेव्हा अंगणवाडी सेविका तुमचा सर्वे करेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरून द्यावा लागेल की कोणत्या महिलाचा लाभ तुम्हाला या ठिकाणी बंद करायचा आहे. ठीक आहे, 2 पेक्षा जास्त जर लाभ तुम्ही घेत असाल एका परिवारामध्ये 2 पेक्षा जास्त जे महिला राहणार आहे त्यांचा लाभ या ठिकाणी बंद केला जाणार आहे. म्हणजे परिवारामध्ये तुम्हाला कोणत्याही 2 महिलाचा लाभ सुरू ठेवता येणार आहे याचा सर्वे केला जाणार आहे आणि या सर्वेनुसार तुम्हाला कोणत्या 2 महिला फक्त लाभ घेऊ शकतात हे तुम्हाला त्या ठिकाणी अर्जाच्या माध्यमातून सांगावं लागेल आणि ज्या महिलाचा लाभ रद्द करायचा आहे ते पण तुम्हाला अर्जाच्या माध्यमातून सांगावं लागेल. म्हणजे हा सर्वे पूर्ण झाल्यानंतरच उर्वरित 2 महिलांचा लाभ सुरू होणार आहे. तोपर्यंत तुमचा लाभ जो आहे 3 महिलांचा, 3 पेक्षा जास्त महिलांचा जो लाभ आहे हा पूर्णपणे आता बंद केलेला आहे. ठीक आहे, कारण बऱ्याचशा महिला म्हणत होते की तुम्ही कोणत्याही 2 महिलांना या ठिकाणी लाभ द्या, पण महिलांना तुमचा सर्वांचा लाभ आता या ठिकाणी बंद केलेला आहे. कुटुंबात 3 महिला असेल तिन्हीचा लाभ बंद केलेला आहे. आता जेव्हा सर्वे होईल, सर्वेमध्ये कोणतेही तुम्ही 3 पैकी एका महिलेचा लाभ बंद करून उर्वरित 2 महिलांचा लाभ या ठिकाणी सुरू केला जाणार आहे आणि या प्रोसिजरला कमीत कमी 2 ते 3 महिने आणखी लागू शकतो. पण एकाच परिवारात 3 लाभ घेणाऱ्या महिलांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा लाभ पाठवला जाणार नाही. रक्षाबंधनचे पण पैसे या ठिकाणी पाठवले जाणार नाही. तुमची योजना या ठिकाणी पूर्णपणे बंद केलेली आहे. तर महिलांना तुम्हाला जर जूनचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला ही यादी पाहणे गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या महिला या ठिकाणी अपात्र केलेले आहे. तर ही यादी तुम्हाला तुमच्या महिला बाल विकास विभागाअंतर्गत मिळून जाईल. त्या ठिकाणी जायचं, तुमचं नाव सांगायचं, आधार कार्ड क्रमांक घेऊन जायचा, तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र आहे की पात्र हे तुम्हाला त्या ठिकाणी जाऊनच माहिती पडेल. ठीक आहे, तर प्रत्येक विभागाकडे ही यादी पाठवण्यात आलेली आहे, मी स्वतः पाहिलेली आहे, तुम्ही पण त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. ही यादी तालुक्याच्या ठिकाणी पण पाहू शकता किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी पण पाहू शकता. ठीक आहे महिलांनो, व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.